हॅलो, मी समीर आष्टेकर. कालच्या क्रिकेट मॅचच्या संदर्भात विचारतायत सर मला, तर आनंद आहेच की आपण त्यांना मारलेली आहे मॅच. सगळ्या क्षेत्रामध्ये आपण चांगले खेळलेले आहोत. म्हणजे सुरुवातीला वाटलं होतं की ते जास्त स्कोर करतील, पण जसं स्पिनरनी मधल्या ओव्हरमध्ये अत्यंत चांगली बॉलिंग टाकली आणि कुलदीप यादवनंतर एका ओव्हरमध्ये 3 विकेट मिळवल्या आणि तेच जास्त महत्वाचं होतं. फलंदाजी चालू असताना वाटलं पहिल्यांदा सुरुवातीला व विकेट गेल्यानंतर की अवघड होईल आज, पण तिलक वर्मा ज्या टेम्परामेंटने खेळला की निश्चित असं वाटतंय की पुढे जाऊन तो आपला टीम विनर होईल. म्हणजे मायकल बेवन सारखा जसा ऑस्ट्रेलियाकडे प्लेअर होता तसाच तो वाटतोय की नेईल मॅच शेवटपर्यंत आणि जिंकून देईल, आणि तसा काल तो खेळला.
Kolhapur भाषेत काय सांगणार? कारण कोल्हापूरकर नेहमी,
नाद खुळा.
कारण कोल्हापुरात छत्रपती शिवाजी महाराज चौकात जल्लोष साजरा करण्यात येतो, कालही झाला.
होय, हा तो इथला भाग आहे नैसर्गिक, म्हणजे प्रत्येक गल्ली मॅच बघितले जातात तेवढे लोक जमावून. कोल्हापूरला खेळाचं आहे, जास्त फुटबॉलचं आहे, पण क्रिकेट प्रेम सुद्धा कोल्हापूरचं तेवढंच आहे. कोल्हापूरमध्ये टेनिस बॉल क्रिकेट हे पहिल्यापासून फेमस आहे. म्हणजे आम्ही लहान असताना दिलदार जाता होतं, विश्वनाथ होतं, यांची मॅचची तुरसची भारत पाकिस्तान मॅच एवढी असायची आणि ती आजही आहे अनेक ठिकाणी वेगवेगळ्या खेळात. ते वाटतंय की बाबा जे वाटत होतं की द्रविड, तेंडुलकर, गांगुली गेल्यानंतर ते पुढच्या लोकांनी पुजारा आहे, रहाणे आहे, कोहली आहे यांनी सांभाळले. आता ते गेले तर नवीन पुढचे आहेत, त्यामुळे आहे चांगले दिवस आहेत भारतीय क्रिकेटसाठी.
प्रज्वल संतोष पाटील, राहणार बावडा. तर आपली प्लेअर कशी इंडियाची काल टॉप मध्येच खेळला, नादखुळा खेळलात, त्यामुळे काही विषय नाही. आपली इंडिया टीम कायमच टॉपला असत्या आणि पाकिस्तानला लायकी दाखवून दिली आपली काल. त्यामुळे कशी शिवम दुबे, तिलक वर्मा त्यांना आपली कशी पार्टनरशिप करून व्यवस्थित त्यांना लायकी दाखवून दिला त्यांची.
कोल्हापुरात छत्रपती शिवाजी महाराज चौकात जल्लोष साजरा करण्यात येतो दरवेळी, काल देखील सुद्धा जल्लोष झाला होता, काय सांगणार?
जल्लोष करताना महाराज छत्रपती शिवाजी महाराज चौकात तर काय दरवेळी सेलिब्रेशन टॉपच असते. काल तर ढोल तेन घेऊन पण आपले कार्यकर्ते येतात, त्यामुळे नियोजन कसं टॉपचं असतं आणि सेलिब्रेशन पण टॉपच होते दरवेळी आपल्या इथे.
माझं नाव आकाशराज पवार. काल इंडिया पाकिस्तान मॅच होती, तर ती पूर्ण तणावपूर्ण पद्धतीने मॅच सुरू होती. त्यामध्ये इंडियाने स्पोर्टेबल स्पिरिट दाखवून पाकिस्तानवर विजय मिळवला. पाकिस्तान जसं की इंडियन आर्मी जशी पाकिस्तानच्या बॉर्डरवर राहून विजय मिळवते, त्याच पद्धतीने इंडियाने सुद्धा पाकिस्तानवर विजय मिळवला.
नमस्कार, माझं नाव प्रवीण पाटील. काल जे आशिया कप 2025 भारत पाकिस्तान जे फायनल झाली त्यामध्ये आपल्या भारताला विजय मिळालेला आहे. त्याबद्दल आपल्या भारताच्या सर्व खेळाडूंचं मी अभिनंदन करतो. अतिशय उत्कृष्ट अशी मॅच झाली, चांगल्या पद्धतीने मॅच झाली आणि भारत देशानं पुन्हा एकदा पाकिस्तानला पराभव करून पुन्हा एकदा आशिया कप आपल्या नावावर करून घेतलेला आहे. आणि ह्या मॅचबद्दल बऱ्याच ठिकाणी राजकीय लेवलला बऱ्याच ठिकाणी काही काही टीका झाल्यात, त्या टीका झाल्यात. असं मला वाटतं आपला आशिया टीमचा कॅप्टन सूर्यकुमार यादव याच्यावर देखील टीका झाली की त्याला सांगितलं गेलं होतं की तुझं सर्व जे क्रिकेटमध्ये जे सर्व पैसे जे कमवायचे, तू काय जे क्रिकेटमध्ये पैसे कमवत ते सगळे इंडियन आर्मीला दे, असं एका नेत्याने त्याला सांगितलं होतं. पण काल मॅच झाल्यानंतर सूर्यकुमार यादवने इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं की या आशिया कप 2025 मध्ये जी काही मला फी मिळाली आहे ती माझी सर्व फी मी इंडियन आर्मीसाठी देत आहे, असं आपलं सूर्यकुमार यादवने दाखवलं. आणि परत एकदा सिंदूर ऑपरेशन दुसरं असं म्हणता येईल या मॅच दरम्यान. आणि भारत चांगली खेळ, मला वाटतं तिलक वर्मा देखील चांगला खेळा, शिवम दुबे देखील चांगला खेळा, त्यानंतर कुलदीप यादवने देखील चांगली बॉलिंग टाकली. आणि मला वाटतं Kolhapur मध्ये देखील भारताचा विजय झाला, जो मोठ्या मोठ्या प्रमाणात जल्लोष साजरा केला शिवाजी चौकामध्ये.